नऊ सप्टेंबरला मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली जी mantrimandal baithak संपन्न झाली, ज्याला आपण कॅबिनेट म्हणतो, त्याच्यामध्ये दोन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्या निर्णय शेतकऱ्यांच्या संदर्भातले आहेत, म्हणजे बाकी निर्णय सांगत नाहीत, परंतु शेतकऱ्यांच्या संदर्भातले दोन निर्णय घेण्यात आलेले आहेत, त्याच्याबद्दलची थोडक्यात आणि सविस्तर माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. पहिला निर्णय म्हणजे काय, उपसा जलसिंचन योजना, लिफ्ट इरिगेशन स्कीम ज्याला आपण म्हणतो, तर वीज दर सवलतीला मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अतिउच्च दाब म्हणजे जास्त लोड आणि उच्च दाब म्हणजे लोड आणि लघु दाब म्हणजे कमी लोड. मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत वीज दर सवलतीला मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. आता कसा असेल लक्षात घ्या. आता अतिउच्च दाब व उच्च दाब उपसा जलसिंचन योजना सवलत वीज दर एक रुपया सोळा पैसे आहे आणि स्थिर आकार पंचवीस रुपये प्रति केव्हीए आहे, अशा पद्धतीने असणार आहे. त्याच्यानंतर लघुदाब उपसा जलसिंचन योजना ग्राहकांसाठीचा सवलतीचा वीज दर प्रति युनिट एक रुपया आणि स्थिर आकार दरमहा पंधरा रुपये आहे. म्हणजे ही तुम्हाला सांगतो, ही त्याच्यामध्ये सवलत मिळणार आहे. महावितरणला महसुली तुटीच्या भरपाई करता दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात आठशे शहाऐंशी कोटी रुपये पंधरा आठशे शहाऐंशी कोटी पंधरा लाख रुपये, तर दोन हजार सव्वीस सत्तावीस या आर्थिक वर्षात आठशे बहात्तर कोटी तेवीस लाख रुपये मान्यता देण्यात आलेली आहे. महावितरण म्हणजे महावितरण ही सवलत आपल्याला देईल, पण महावितरणला राज्य सरकार देत आहे, हे लक्षामध्ये घ्या. आणि या जी आर वर अनेक शेतकऱ्यांनी अशा प्रतिक्रिया नोंदवल्या आहे की या सगळ्याची आम्हाला काही गरज नाही, आम्हाला आमच्या शेतमालाला चांगला भाव मिळू द्या, ते धोरणं शेतकऱ्यांच्या बाजूला असू द्या, आम्हाला हे तुमची सबसिडी बाकी कुठलं नमो शेतकरी काही नको, कर्जमाफी नको, फक्त आमच्या शेतमालाला चांगला भाव मिळू द्या. त्यानंतरचा दुसरा निर्णय आहे लघु पाटबंधारे प्रकल्प अकोला तालुका मूर्तिजापूर येथील धोंगा व कानडी प्रकल्प दुरुस्तीला मान्यता. आता याच्यासाठी आर्थिक तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील सिंचन क्षमतेत यामुळे वाढ होणार असून शेतीला पाणी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. मृद व जलसंधारण विभागाचा हा निर्णय आहे. एक पहिला सांगितला तो ऊर्जा विभागाचा होता आणि हा सांगितला हा मृद व जलसंधारण विभागाचा होता. लघु पाटबंधारे प्रकल्प अकोला या ठिकाणी तो होणार आहे. मूर्तिजापूर तालुक्यामध्ये घोंगा आणि कानडी याच्या दुरुस्तीला मान्यता देण्यात आलेली आहे. तुम्हाला या निर्णयाविषयी तुमचं काय मत आहे हे लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अनेक आपल्या व्हॉट्सअप चॅनल असेल, फेसबुक असेल, त्याच्या लिंक दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आपण छोट्या मोठ्या अपडेट देत असतो, तिथे सुद्धा एक वेळ नवश अवश्य भेट द्या. धन्यवाद.